हॅलो एव्हरीवन, किचन कोर्ट या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. लवकरच राखी पौर्णिमा येत आहे आणि त्यासाठीच आपण घरच्या घरी कलाकंद कसा बनवायचा ते पाहणार आहोत. कलाकंद बनवण्यासाठी इथे मी टोटल 1.5 लिटर दुधाचा यूज केलेला आहे. पातेल्यामध्ये मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे आणि कढईमध्ये अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. हे दोन्ही दूध आपण छान उकळून घेणार आहोत. इथे आपण पाहू शकतो, मी मोठ्या गॅसवर अर्धा लिटर जे दूध कढईमध्ये घेतलेलं आहे ते मोठ्या गॅसवर मी उकळून घेत आहे आणि मोठा गॅस केल्यामुळे आपल्याला सतत ते हलवत राहायचं आहे. जे 1 लिटर दूध घेतलं होतं ते आपण फाडून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्ध्या लिंबाचा रस घेणार आहे. लिंबाचा रस गाळूनच घ्यायचा आहे, नाहीतर त्यातील कण दुधात गेल्यामुळे जे पनीर नंतर बनणार आहे त्यामध्ये थोडासा आंबटपणा येऊ शकतो. इथे मी जे लिंबाचा रस घेतला होता त्यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हे पाणी दूध उकळल्यानंतर आपण त्यामध्ये थोडं थोडं करून टाकून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने आपण दूध फाडणार आहोत. तुम्ही इथे विनेगरचाही वापर करू शकता, पण लिंबू हे सगळ्यांच्या घरात इझिली अवेलेबल असतं, त्यामुळे मी इथे लिंबाचा वापर केलेला आहे. इथे आपण पाहू शकतो दुधाला छान उकळी आलेली आहे. त्यामध्ये मी थोडं थोडं करून जे लिंबाचा रस आपण घेतला होता तो थोडा थोडा करून टाकून घेणार आहे. त्यामुळे अगदी दाणेदार असं आपलं पनीर तयार होतं. थोडं थोडं टाकून आपण हलवत राहणार आहोत ते. तुम्ही इथे पाहू शकता थोडंसं टाकल्यानंतरही अगदी छान दूध फुटायला सुरुवात झालेली आहे. हे जे पनीर आहे ते आपल्याला अगदी सॉफ्ट हवं आहे, त्यामुळे आपण एकदम न टाकता थोडं थोडं टाकून घेणार आहोत. आणि दुसरीकडे जे कढईमध्ये मी दूध ठेवलं आहे तेही आपल्याला मध्ये मध्ये हलवत हलवत राहायचं आहे, कारण ते फुल गॅसवर मी ठेवलेलं आहे. अगदी अर्ध्या तासात होणारे ही रेसिपी आहे, साधी सोपी आणि एकदम टेस्टी बनणारी. सणासुदीच्या दिवसात नेहमीच घरी काहीतरी छान बनवावं असं आपल्याला नेहमीच वाटतं, त्यासाठी हा अगदी छान ऑप्शन आहे. इथे आपण पाहू शकतो पूर्ण दूध आपलं फाटलेलं आहे. ते आता मी एका गाळणीमध्ये गाळून घेत आहे. मी एका पातेल्यावर गाळणी ठेवलेली आहे आणि त्यावरती सुती कपडा टाकून आपण ते गाळून घेणार आहोत. त्यानंतर थोडंसं थंड पाणी टाकून आपण ते धुवून घेणार आहोत, म्हणजे थोडाफार जो लिंबाचा आंबटपणा आहे तोही निघून जाईल.
अतिशय छान पांढरा शुभ्र असा कलाकंद बनवून तयार होतो आपला या पद्धतीने. यातील पाणी मी गाळून घेणार आहे. अगदी खूप त्याच्यावर वजन वगैरे ठेवण्याची काही गरज नाही आहे, कारण आपल्याला अगदी सॉफ्ट हवा आहे. इथे दूधही तुम्ही अगोदरपेक्षा पाहू शकता अगदी छान आटलेलं आहे. पूर्ण कडांनी आणि मध्ये असं हलवत आपण राहणार आहोत दूध, नाहीतर मध्ये लागू शकतं. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये शेअर पण करा, म्हणजे या रक्षाबंधनला तेही अशा पद्धतीने छान असा कलाकंद बनवतील. इथे दूध छान आटलं, त्यानंतर मी 6 चमचे साखर घालून घेतलेले आहे. मी जो तुम्हाला पोह्याचा चमचा दाखवला त्याच चमच्याने मी 6 चमचे साखर घेतलेले आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे 1.5 लिटर दुधासाठी. यामुळे अतिशय जास्ती गोड किंवा फिक्की अशी अजिबात कलाकंद बनत नाही. यानंतर आपण जे पनीर बनवून घेतलं होतं ते आपण हातांनी छान चुरून घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता, त्या पद्धतीने आपण हाताने छान चुरून भुगा करून घेणार आहोत आणि तुम्ही पाहू शकता अतिशय सॉफ्टही झालेलं आहे पनीर. पनीर टाकल्यानंतर आपण खूप वेळ परतून घ्यायचं नाही आहे, नाहीतर ते स्टिकी बनतं आणि खाताना थोडंसं स्टिकी टेक्स्चर येतं. अगदी सॉफ्ट जसं मलाईदार कलाकंद बाहेर भेटतो तसा भेटणार नाही. त्यामुळे जे अगोदर आपण दूध आटवलेलं असतं किंवा बासुंदी बनवण्यासाठी ठेवलेलं असतं ते तुम्हाला कितपत घट्ट हवं आहे त्यानुसार आपण ते करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच जे पनीर बनवलेलं आहे ते त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. खूप वेळ जर पनीर शिजत राहिलं तर ते खूप जास्त स्टिकी बनतं, कारण त्यामध्ये साखरही आहे. कलाकंद टाकल्यानंतर अगदी 2-3 मिनिट फक्त आपण ते दूध आटेपर्यंत शिजवून घेणार आहोत आणि हे पूर्ण कृती आपण फुल गॅसवरच करणार आहोत. त्यानंतर छान फ्लेवरसाठी मी 1 चमचाभर तूप टाकून हलवून घेतलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही विलायची पावडरही टाकू शकता. कंटिन्यू आपण हलवत राहणार आहोत, नाहीतर ते खाली लागतं. अगदी सॉफ्ट, दाणेदार आणि पांढरं शुभ्र असं कलाकंद बनवून आपलं तयार होणार आहे.
एकदा या पद्धतीने घरी कलाकंद केलं तर आपण पुन्हा बाहेरून विकत आणण्याची गरजच पडणार नाही. आपण नेहमी अशाच छान पद्धतीने घरीच बनवू. त्यानंतर लगेच कढईतून काढून आपण एका डिशमध्ये काढून घेऊन सगळ्या साईडने एकसारखं करून घेणार आहोत. साखर आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो, पण 6 चमचे साखर अगदी योग्य प्रमाण आहे. इथे मी एक रूम टेम्परेचरलाच एक तासभर थंड करून घेतल्यानंतर कट करून घेणार आहे. आपण पाहू शकतो अतिशय सुंदर दिसत आहे आणि इथे मी एक तासभराने कट करून घेत आहे. अगदी इझिली काप पडतात आणि अजिबात भुगा होत नाही किंवा सुटतही नाही. इथे मी तुम्हाला काढूनही दाखवणार आहे. अतिशय छान असं झालेलं आहे कलाकंद. तुम्ही वडी पाहू शकता, अतिशय सुंदर दाणेदार दिसत आहे आणि पांढरी शुभ्रही दिसत आहे आणि अगदी इझिली तुटत आहे. खूप जास्त स्टिकी बनलेलं नाही आहे किंवा कडक झालेलं नाही आहे. या राखी पौर्णिमेला या पद्धतीने कलाकंद नक्की ट्राय करा आणि आपल्या फॅमिलीला खुश करा. पूर्ण सगळ्या साईडने तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर दिसत आहे आणि अजिबात सुटतही नाही. Thank you so much for watching my video.